Satara शहरामध्ये जी मुख्य बाजारपेठ आहे खनाळी आणि मोती चौक या परिसरामध्ये सध्या पालकमंत्री Shambhuraj Desai जे आहेत ते या ठिकाणी दिवाळीच्या निमित्तानं जे काही नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत त्याची पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी मोठी ही बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेच्या निमित्तानं या परिसराची सध्या ते पाहणी करत आहेत. नागरिक असतील, व्यापारी असतील, हे देखील या परिसरामध्ये त्यांची आवर्जून ते विचारपूस करत आहेत आणि नेमकी काय अडचण या भागामध्ये येत आहे का, यामध्ये ट्रॅफिकची समस्या दरवेळी होत असते आणि याच परिसरामध्ये आता सध्या येणाऱ्या नागरिकांना, सातारकरांना कोणती अडचण येत आहे का याबाबतची देखील विचारपूस करत आहेत. सातारा पोलीस प्रशासन देखील त्यांच्या समवेत आहे आणि याच अनुषंगानं आज जर पाहिलं तर दिवाळीच्या खरेदीच्या निमित्तानं सातारकर सध्या मोठ्या संख्येनं या Satara शहरामध्ये मोती चौक परिसरामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत आणि मोठी खरेदी जी आहे ती या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन आमिर शेखसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.